Sanej Ayurvedic food supplement and medicine. अंबरनाथमध्ये भयानक घटना, पोराने वडिलांच्या गाडीला दिली जोरदार धडक, पाच जखमी, दोन गंभीर. अंबरनाथमध्ये एका मुलानं आपल्याच वडिलांच्या गाडीला जोरदार धडक दिली आहे. या घटनेत पाच जण जखमी झाले असून दोघांची प्रकृती गंभीर आहे. कौटुंबिक वादातून या मुलाने हा हल्ला केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मिळालेल्या माहितीनुसार बिंदेश्वर शर्मा हे सैन्यातून निवृत्त अधिकारी आहेत. त्यांचा मुलगा सतीश शर्मा याचं लग्न झालं होतं. शर्मा मुंबईचे रहिवासी असून सतीश आणि त्यांच्या पत्नीचं भांडण सुरू होतं. त्यासाठी बिंदेश्वर शर्मा यांनी मुलाला अंबरनाथमध्ये भेटायला बोलावलं. सतीश जेव्हा वडील बिंदेश्वर यांच्या घरी पोहोचला तेव्हा ते घरी नव्हते. पण अंबरनाथमध्ये सेवन लेवर हॉटेलजवळ सतीशला वडील बिंदेश्वर यांची गाडी दिसली. त्यांनी सतीश सफारी गाडीत बसला होता. त्यानं या गाडीने आपल्या वडिलांच्या गाडीला आधी मागून धडक दिल्यानंतर एका व्यक्तीला कारने फरफटत नेलं, युटर्न घेतला आणि समोरून जोरदार धडक दिली. या घटनेत पाच जण जखमी झाल्यात. त्यात बिंदेश्वर शर्मा यांचा ड्रायव्हर आणि एका बाईक चालकाची तब्येत अत्यंत गंभीर आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.